हॅलो, नमस्कार. तर स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ कालचा आहे आणि काल होता रविवार, म्हणजे 19 जानेवारी. तर माझ्या बाबांचा काल बर्थडे होता, तर त्यासाठी आम्ही गावाला चाललो होतो. निघेपर्यंत दुपार होत आलेली आणि आम्ही घरी काहीच जेवण केलं नव्हतं. तर म्हटलं पहिली पेटपूजा करून घेऊयात. तर त्यासाठी आम्ही गेलो एका हॉटेलमध्ये. तर इथे अथांगने घेतलेला वडापाव आणि त्याचं खाणंसुद्धा चालू झालेलं, कारण त्या वडापाव त्याचा फेवरेट आहे. आणि नंतर मग नाश्ता करून झाल्याच्या नंतर मग आम्ही निघालो गावाकडे यायला. तर गावाकडचा येतानाचा व्ह्यू किती सुंदर आहे बघा. कारण इकडे येताना बराचसा समुद्रकिनारा लागतो आणि समुद्र बघायला अथांगला खूप मज्जा येते. पण त्याला समुद्रात पाय ठेवायला भीती वाटते, पण लांबून बघायला खूप छान वाटतं. त्याच्यामुळे तोसुद्धा गाडीवरून एन्जॉय करतच येत होता. कारण मी म्हटलं तसं दुपार झालेली आणि ऊनसुद्धा खूप लागत होतं, त्यामुळे तसा थोडा कंटाळा पण आला होता. पण आता काही गाडीवरती झोपलेला नसल्यामुळे बरं वाटलं, कारण मग तो झोपलेला असला की मग त्याला गाडीवरून आणताना थोडं अवघड होतं. तर त्याला इथे समुद्रात होड्या बघायच्या होत्या, पण होड्या काय त्याला दिसत नव्हत्या, त्यामुळे तो सुद्धा जरासा नर्वस होता. पण काय करणार, ठीक आहे. तर मग मी त्याला म्हटलं नेक्स्ट टाईम मग मी तुला होडी दाखवायला नेईन. तर त्याला ते पटलं आणि तोसुद्धा मग छान एन्जॉय करत होता. तर मग अशा प्रकारे आम्ही मग आलो घरी आणि घरी आल्याच्या नंतर अथांगला भूक लागली होती. तर मग घरी जेवायला काही नव्हतं, तर मग मी एक अंड्याचा पोळा आणि चपात्या होत्या ऑलरेडी, मग ते मी त्याला इथे भरवत होते. आणि भरवता भरवता त्याचं काही ते काम चालू होतं, कारण तोसुद्धा खूप एन्जॉय करत होता. आणि गावाकडे आल्यावर त्याचंही असंच खेळणं चालू असतं, काही ना काही करणं. आणि त्या असं असल्याच्यामुळे त्याला मोबाईलचीसुद्धा आठवण येत नाही, नाहीतर त्याला एरवी खाताना मोबाईल लागतोच लागतो. तर असा तो इकडे खेळत होता आणि असं काय काय त्याला खेळतानासुद्धा जोडीला कोण लागत नाही, एकटा एकटाच त्याचा तो खेळत असतो आणि कशातही तो स्वतःचं मन रमवून घेत असतो. गावाला गेल्यावर त्याचा फार असा त्रास होत नाही, कारण मग त्याला फिरायलासुद्धा खूप मोकळी जागा असते आणि बरेचसे कोंबडी, मांजरं, कुत्री अशी जवळ असल्यामुळे मग त्याचं त्याला जास्त आकर्षण आहे. तर मग तो त्यांच्यासोबत म्हणजे त्यांच्याकडे बघत वगैरे असा खेळत असतो, मला काही जास्त त्रास देत नाही, त्यामुळे त्याच्याकडे पण काही फार असं बघत राहावं लागत नाही. तर इथे त्याचं असं खेळणं काट्यांनी चालू होतं. मग माझं त्याला भरवून झालं आणि नंतर मग मी त्याला म्हटलेलं थोडा आराम कर, पण त्याने काय आराम केला नाही, इकडे तिकडे भटकतच होता. आणि त्यानंतर मग आम्हाला बड्डेची तयारीसुद्धा करायची होती. तर मग आम्ही जाऊन आधी बाजारात मग खाली जाऊन केक घेऊन आलो आणि अथांगला नेलं नव्हता, अथांग घरीच खेळत होता. तर त्याला मी सांगून गेलेली, तर तो जा बोलला. आणि नंतर मग सगळं जेवण वगैरे आटपल्यानंतर, जेवण बनवून झाल्याच्या नंतर मग आम्ही आधी केक कटिंग करून घेतला. मग म्हटलं नंतर जेवण वगैरे मग आरामात सगळं होईल पुढचं. तर इथे अथांग आबांच्या मांडीवर बसलेला होता, कारण त्याला असं वाटत होतं की तो त्याचाच बड्डे आहे.
तर त्यासाठी तो त्याला केक कट करायचा होता म्हणून तो रडत होता. आणि नंतर मग आम्ही सगळ्यांनी ओवाळून वगैरे झाल्याच्या नंतर मग अथांगने केक कट केला. आणि नंतर मग थोडा वेळ तो असाच इकडे तिकडे बस करत होता आणि नंतर मग वाट बघत होता की कधी मला केक खायला भेटतो आहे तो. आणि मग नंतर त्याने सुद्धा आबांना केक भरवला आणि मग स्वतःच केकवरती ताव मारलेला आणि मध्येच रुसूनसुद्धा बसत होता, कारण त्याचं मध्ये मध्ये काय बिघडत होतं ते आम्हाला पण कळत नव्हतं. आणि ते झाल्याच्या नंतर जेवण आमचं बाकी होतं, पण आत्तांचं खेळणं काही संपतच नव्हतं. जेवढा काय कुठे जरासा मोकळा वेळ मिळेल तर ह्याचं लगेच क्रिकेट खेळणं चालू होतं. काय माहिती मोठा क्रिकेटर होणार आहे की काय तो, पण क्रिकेटचं त्याला फार वेड आहे. आणि नंतर तुम्ही बघू शकता त्याचं इथं गाणं जरा ऐका कसं आहे ते. परत म्हण, परत म्हण,
मी आता
परत म्हण.
मी हैदम हैदम, मी आता पेंडाली हाय, मी कोणाला घाबरत नाही.
तर जेवणात आम्ही बनवली होती चिकन बिर्याणी, तुम्ही इथे बघू शकता खूप सुंदर झालेली. आणि त्यासोबत होता चिकन रस्सा, भाकरीसुद्धा केलेली होती आणि थोडंसं चिकन 65 बनवलेलं, कारण आता चिकन खात नाही, चिकन रस्सा वगैरे, तर त्याच्यासाठी. आणि नंतर जेवण झालं, आम्ही झोपलो वगैरे आणि नंतर दुसऱ्या दिवशी सकाळीच निघालो, कारण अथांगच्या बाबांना कामाला जायचं होतं. तर इथे बघू शकता ही कुंदाची फुलं आहेत, त्याचा गजरा छान होतो. मागच्या वेळेस आले तेव्हा फुलली नव्हती, तर आता फुललेली, तर मी थोडीशी गजऱ्यासाठी काढून घेतली. थोडं गुलाबाची फुलं पण मिळाली आणि आम्ही निघालो परत यायला. तर सकाळचा मॉर्निंगचा हा व्ह्यू बघू शकता, खूप सुंदर असा होता आणि थंडीसुद्धा खूप पडलेली होती. तर आजचा व्लॉग इतकाच आहे. बाय.